नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या You Tube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारची रेमेडी वगैरे मी शेअर करणार नाहीये. तर बऱ्याच ताईंना एक अंदाज आलेला आहे की या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत. ज्या पण ताई जुन्या आहेत, जे पण माझे व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर जुने आहेत, त्यांच्या लक्षात आलेला आहे की हा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे आणि या व्हिडिओची वाट त्या ताई बऱ्याच दिवसापासून पाहत होत्या, तर तोच हा व्हिडिओ आहे. आणि जे पण नवीन सबस्क्रायबर्स आहेत किंवा नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी थोडक्यामध्ये माहिती सांगते या संदर्भात. तर बघा, जेव्हा आपल्या चॅनलने 50,000चा टप्पा कंप्लीट केला होता तेव्हा मी सर्वांशी एक प्रॉमिस केलं होतं की जेव्हा आपलं चॅनल 1 लाखाचं होईल, 1 लाख फॅमिली आपल्या या चॅनलमध्ये जोडली जाईल किंवा 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील, तेव्हा मी माझ्यातर्फे काही Gifts जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवेन. हे मी प्रॉमिस तेव्हा केलं होतं जेव्हा आपले सबस्क्रायबर 50,000 कंप्लीट झाले होते. आणि आता आपले सबस्क्रायबर जे आहेत ते पण 1 लाख झालेले आहेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं सुद्धा आहे की लवकरच मी हे Gifts जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, पहिले 3 Gifts काय असणार आहे तर सेमी पैठणीचे असणार आहेत. पहिल्या 3 ताईंना मी सेमी पैठणी पाठवणार आहे त्यांच्या घरापर्यंत, कुठलेही चार्जेस वगैरे लागणार नाही, एकदम फ्रीमध्ये, डिलिव्हरी चार्ज वगैरे काहीच नाही, ते जे पण आहे ते सगळा खर्च मीच करणार आहे. तर बघा, पहिले 3 Gifts जे आहेत ते सेमी पैठणीचे असणार आहेत. आणि आता परत जेव्हा मी एक नवीन व्हिडिओ बनवेन, म्हणजे हा टप्पा जेव्हा कंप्लीट होईल त्यानंतर मी नवीन व्हिडिओ बनवेन आणि ती पहिली 3 नावं जी आहेत ते कसं आपण हे करायचं ते सगळं काही डिटेल सांगणार आहे. तुम्ही सुद्धा मला सजेस्ट करू शकता की आपण या पद्धतीनं हे पहिले 3 नावं जे आहेत ते काढू, असं तुम्ही सगळं काही डिटेल सांगू शकता. मी शक्यतो प्रयत्न, माझा एक विचार आहे की चिठ्ठी पद्धतीनं काढावे सगळ्याची नावं जी आहेत त्या चिठ्ठीमध्ये, आणि असं नाही की चिठ्ठीमध्ये कोणाची नावं घातली नाहीत वगैरे असं अजिबात नाही, तर चिठ्ठी पद्धतीनं लाईव्ह आपण ते करावं आणि जे चिठ्ठीवरती आपण नावं लिहितोय ते सुद्धा म्हणजे एखादा छोटासा व्हिडिओ करून त्यामध्ये मी सगळं शेअर करावं असा माझा प्रयत्न चाललाय. पण जे पण असेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये असणार आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करायचंय, कसं तुम्ही पार्टिसिपेट यामध्ये करणार आहात ते सांगते. तर हा जो व्हिडिओ आहे यावरती तुम्हाला कमेंट करायची आहे. बघा, काहीच नाही, खूप सोपं आहे, तुम्ही यामध्ये सहभागी होऊ शकता. या व्हिडिओवरती तुम्हाला कमेंट करायचे, कमेंट काय करायचे तर बघा, आपलं हे जे चॅनल आहे या चॅनल संदर्भात तुम्हाला काय आवडलं आणि काय नाही आवडलं हे तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजेच की म्हणजे काही पॉझिटिव्ह गोष्टी असतात ज्या की तुम्ही नोटीस केलेल्या असेल ते इथं सांगायचं आहे. आणि दुसरा जो कमेंट आहे, म्हणजे एकाच कमेंटमध्ये तुम्ही एक आकडा 2 आकडे असं टाकून इथं सांगू शकता मला की पॉझिटिव्ह काय आहे, निगेटिव्ह काय आहे. म्हणजे ज्या गोष्टी आहेत चांगल्या त्या आपल्या प्लस पॉईंट असतील आणि ज्या गोष्टी थोड्याशा म्हणजे सुधारणा हवी आहे त्यावरती मी लक्ष देईन आणि परत त्या गोष्टी ज्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न करेन आपल्या चॅनलसाठी. तर त्या संदर्भातच हा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. बऱ्याच ताईंना व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा वाटत असतो, त्या संदर्भात बरेच कमेंट येतात. मी त्याचाही विचार केलेला आहे की व्हिडिओची लेंथ जी आहे ती थोडीशी कमी करावी आणि त्या पद्धतीने मी आता अलीकडे व्हिडिओ बनवत सुद्धा आहे की खूप जास्त मोठे 30-35 मिनिटाचे व्हिडिओ बनवणं टाळत आहे. छोटे 7-8 मिनिटाचे, 10 मिनिटापर्यंत किंवा 15 मिनिटापर्यंतचे व्हिडिओ जे आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. या पण गोष्टी बऱ्याच ताईंनी मला जाणवून दिलेल्या आहेत की एवढे मोठे व्हिडिओ नको. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या की आपल्या चॅनलवरती चांगल्या आहेत, म्हणजे माझ्या मना चांगल्या चाललेल्या आहेत किंवा चांगल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सांगा, ज्या मला माझं कॉन्फिडन्स आणखीन थोडंसं वाढवतील. आणि ज्या गोष्टी खराब आहेत म्हणा किंवा त्यामध्ये मला सुधारणा करायला हवी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला सांगायच्या आहेत. तुम्ही काहीही इथं कमेंट करू शकता, असं नाही की हेच करावं, पण या गोष्टी जर तुम्ही माझ्याशी शेअर केल्या, मला जाणवून दिल्या तर मी यामध्ये नक्की सुधारणा घडवून आणू शकते. या संदर्भात म्हणते की अशा गोष्टी तुम्ही माझ्याशी इथं शेअर करू शकता या व्हिडिओच्या खाली कमेंट करून. जर तुम्हाला वाटलं की दुसरा कमेंट करावा काही तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण एवढं लक्षात ठेवा, या व्हिडिओवरती जेवढे पण कमेंट्स असतील तेवढ्या सर्वांना मी काय करणार आहे, Gift जे आहेत ते पाठवणार आहे. पण एवढं सांगेन की पहिले 3 Gifts जे आहेत ते मात्र असणार आहेत सेमी पैठणीचे आणि बाकीचे जेवढे पण कमेंट्स येतील त्यांना सर्वांना काही ना काही मी Gift त्यांच्या घरापर्यंत पोहोच करणार आहे. तर हा झाला एक भाग. तर तुम्हाला कमेंट करायचा आहे, इथं तुम्हाला पार्टिसिपेट जर करायचं असेल तर इथं तुम्हाला कमेंट करावंच लागणार आहे. तर बघा, हा एक तुमच्या लक्षात आला असेल की इथं कसं आता आपल्याला सहभागी होता येतं आणि काय आहे याचं स्वरूप. तर नेक्स्ट व्हिडिओ जो असेल, आता टाइम किती आहे या व्हिडिओवरती कमेंट करण्यासाठी टाइम किती दिलेला आहे, तर 2 दिवसाचा. बघा आज 12 तारीख आहे, तर 12, 13, 14 म्हणजे 12 जरी सोडला आपण 13, 14 हे 2 दिवस तुमच्यासाठी असणार आहेत. आणि परत 15 तारखेला मी व्हिडिओ यावरती टाकणार आहे की किती लोकांनी कमेंट केल्या आणि त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप जी आहे ती कशी करायची आहे यावरती परत 15 तारखेला व्हिडिओ डिटेल येईल. तर बघा लक्षात, आता फक्त एवढंच करायचं तुम्हाला, या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे, म्हणजे तुम्ही सहभागी झालात या म्हणजे सहभाग घेतलेला आहे असा त्याचा अर्थ होईल. तर 2 दिवसानंतर परत व्हिडिओ येणारच आहे, किती जणांचे कमेंट्स यावरती असतील, काय असतील, सगळं काही डिटेल, त्यांची नावं वगैरे मी घेईन आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर आशा करते तुम्ही कमेंट करून मला माझ्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या नक्की सांगाल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेटर्ससाठी, बरेच हेटर्स जे आहेत ते मला माहीत आहे कोण हेटर्स आहे कोण नाही, ते मला आता इतके दिवस आपण चॅनल चालवतोय त्यावरनं लक्षात येत आहे. आणि हेटर्स बघा, हेटर्ससाठी बरेच म्हणजे अगोदर ज्या आपण कमेंट त्यांनी केलेल्या आहेत त्यावरून लक्षात येते की हे आपले हेटर्स आहेत आणि ते हेटर्स खूप दूरचे नसतात, आपल्या आजूबाजूचेच असतात, आपलीच लोकं असतात जे की आपल्यावर जळत असतात आणि त्यामुळं ते दुसरं एखादं डुप्लिकेट अकाउंट ओपन करून वगैरे कमेंट करत असतात. त्यांना अजिबात एंट्री नाही आहे, बरोबर आहे. ज्यांनी पण यापूर्वी हेट केलेलं आहे, खूप घाण पसरवलेलं आहे, त्यांच्यासाठी इथं एंट्री असणार नाही. जे पण माझे खरंच मला म्हणजे सपोर्ट करतात त्यांच्यासाठीच हे कॉम्पिटिशन असणार आहे. तर सर्व ताईंना लक्षात आलं असेल, कमेंट करायचा आहे आणि सहभाग जो आहे तो नोंदवायचा आहे. तर लक्षात आला असेल तर परत भेटू आपण 2 दिवसानंतर, या संदर्भात चर्चा करू.